रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज नवरात्रीचा तिसरा दिवस. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या देवीच्या डोक्यावर घंटेच्या आकाराचा दैदिप्यमान चंद्र विराजमान आहे. यामुळे या देवीला चंद्रघंटा म्हणतात. या देवीची पूजा केल्याने भक्तांचा आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वासामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता विकसित होते. जर एखाद्या व्यक्तीचे मन अशांत असेल तर त्याने चंद्रघंटा देवीची पूजा करावी. जाणून घेऊया देवी चंद्रघंटाचे स्वरूप काय आहे. ही देवी दशभुजा आहे. देवीच्या उजव्या चारपैकी एका हाताची अभयमुद्रा तर उर्वरित तीन हातात धनुष्यबाण आणि कमळपुष्प आहे. पाचवा हात गळ्यातील माळेवर आहे. तिच्या डाव्या हातांमध्ये कमंडलू, वायुमुद्रा, खड्गदा आणि त्रिशूळ आहे. गळ्यामध्ये फुलांचा हार, कानात सोन्याचे आभूषण, डोक्यावर मुकुट आणि वाहन सिंह आहे. देवी चंद्रघंटाचे महत्त्व. देवीच्या या स्वरूपात मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र धारण केलेला आहे, म्हणून या देवीचे नाव चंद्रघंटा असे आहे. दशभुजा म्हणजे 10 हातात शस्त्रे, वाहन सिंह असून चंद्रघंटा देवीचे स्वरूप शांतिदायक आणि कल्याणकारी आहे. युद्धासाठी सदैव सज्ज अशी मुद्रा असूनही भक्तांना अभय देणारी आहे. वाहन सिंह असल्याने या देवीचे उपासक पराक्रमी, निर्भयी होतात असे म्हटले जाते. म्हणजे देवीची मुद्रा उग्र आहे, परंतु ती केवळ दुष्ट असुर विध्वंसक शक्तीच्या नाशासाठी आहे. सज्जन भक्त यांसाठी ती संरक्षक देवता आहे. आता ऐकूया चंद्रघंटा देवीची कथा. प्रचलित पौराणिक कथेनुसार जेव्हा राक्षसांचा क्रूरपणा वाढू लागला तेव्हा देवी दुर्गा यांनी चंद्रघंटेचा अवतार घेतला. त्यावेळी देवतांशी महिषासुराचे भयंकर युद्ध चालू होते. महिषासुराला देवराज इंद्राचे सिंहासन मिळवायचे होते. स्वर्गावर राज्य करण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी तो हे युद्ध करत होता. देवतांना याविषयी समजल्यानंतर ते अस्वस्थ झाले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे गेले. देवतांचे म्हणणे ऐकल्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश क्रोधित झाले आणि त्यांच्या तोंडातून ऊर्जा बाहेर पडली. त्या ऊर्जेतून एक देवी अवतरली. भगवान शंकराने आपला त्रिशूळ, भगवान विष्णूने त्यांचे चक्र, इंद्रदेवाने आपली घंटा, सूर्याने आपले तेज, तलवार आणि सिंह त्या देवीला दिले. यानंतर देवी चंद्रघंटाने महिषासुराचा वध करून देवाचे रक्षण केले.
पूजेचे विधान. भक्ताने देवीच्या पूजेमध्ये विशेष लाल रंगाची फुले अर्पण करावी. फळांमध्ये लाल सफरचंदही अर्पण करावे. नैवेद्य दाखवताना आणि मंत्रपठण करताना मंदिराची घंटा आवश्यक वाजवा, कारण देवी चंद्रघंटाच्या पूजेमध्ये घंटेला खूप महत्त्व आहे. मान्यतेनुसार घंटेचा आवाज ऐकून देवी चंद्रघंटा आपल्या भक्तांना आशीर्वाद देते. देवीला दूध आणि त्यापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवा. पूजेनंतर दानधर्मालाही महत्त्व आहे. चंद्रघंटा देवीच्या पूजनामुळे उपासकांना यश, कीर्ती आणि मान सन्मान मिळतो असे मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.